उद्घाटन होण्यापूर्वी हा विषय संपवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या लोकांचं पुनर्वसन होणं अत्यंत आवश्यक आहे.
ठीक आहे,
तर आपला आपण ह्या बाबतीत सरकारला लवकरात लवकर निर्णय घेण्याचे निर्देश द्यावेत अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे. विश्वजीत कदमजी. देतो देतो देतो.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं एक अत्यंत गंभीर व महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाच हजार अंगणवाडी सेविका या बेमुदत बेमुदत उपोषणावर बसलेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ अडीच हजार अंगणवाड्यांना कुलूप ठोकलेलं आहे आणि त्यांच्या काही मागण्या आहेत, ह्या राज्यव्यापी त्यांच्या मागण्या आहेत, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये हे आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि अंगणवाड्यांचं काम ठप्प पडलेलं आहे. त्याच्यावर तातडीने लक्ष सरकारने या ठिकाणी गांभीर्याने त्याची दखल घ्यावी. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, कोरोनाच्या काळात या अंगणवाडी सेवकांनी किती चांगलं काम केलंय संपूर्ण Maharashtra ने पाहिलेलं आहे, परंतु ज्या काही राज्यव्यापी मागण्या असतील, सांगली जिल्ह्यातल्या मागण्या असतील, त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही.
ठीक आहे,
सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. त्याच्यात तातडीने दखल घ्यावी आणि त्यांच्या मागण्याकडे गांभीर्याने पाहावं अशी माझी विनंती आहे.
चला यशोमती ताई.
अध्यक्ष महोदय, अमरावती.